नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात कंधार तालुक्यातील. कंधार तालुक्यातीलघोडज तेबोरी खुर्द जाणारा रस्ता प्रशासन व गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याची दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून सात गावचे रहिवासी प्रवास करतात. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे जनतेला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असून सामान्य जनतेला प्रश्न पडतो की या रस्त्याचे बजेट जाते कुठे?
घोडज ते मजरा जाणारा रस्ता, या रस्त्यावरून जांभळवाडी, आनंदवाडी, बोरी, मजरा, चोंडी, कदमाचीवाडी, दगडसांगवी या गावची लोक ये जा करतात. परंतु सध्याची स्थिती अशी आहे, गेली 2 वर्षापासून, गेली 1.5 वर्षापासून या रस्त्याचे काम चालू आहे. गुत्तेदारांनी केवळ मातीचे ढिगारे टाकून या रस्त्यावर बुजून त्यावर दबई करून जूनपर्यंतचा कालावधी काढलेला आहे. आणि सध्या स्थितीला अशी परिस्थिती झालेली आहे की गावाकडून येणारा ये जा करत असताना लोकांना ट्रॅक्टर लावून आपल्या टू व्हीलर ओढत न्यावं लागत आहेत. सध्याची परिस्थिती, एखादा पेशंट जर गावामध्ये आला, झाला, साप चावला किंवा परिस्थिती असेल किंवा एखादा अटॅक आला असेल, काहीतरी पेशंट असेल, तो पेशंट कंधारपर्यंत पोहोचू शकत नाही, अशी परिस्थिती या रस्त्याची झाली आहे. चला तर पाहूयात मग घोडज ते बोरी जाणाऱ्या रस्त्याची अवस्था.
असं जावं लागायला म्हणून. होय. चल, ये लवकर बस वर. बस, चल. उचलून खायला ना, अशा रोड करून ठेवलंय. अरे बस की वर ये. कसं करावं? सांगा की गुत्तेदार.
राम राम सर.
राम राम सर हो. बघा आमच्या गावचा रोड. बघा असं ट्रॅक्टरच्या बाजूला. अरे, किती बी असलं तरी.
नको, असंच बरं आहे.